आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी सकाळीच आपल्याला सांगितलं होतं की आम्हा सर्ग सर्वांचे मार्गदर्शक खासदार, माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची प्रेस झाल्यानंतर मी शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेतो म्हणून असं सांगितलं होतं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ कुतूहल राहू नये म्हणून प्रेस आणि मधल्या ह्या तासाभरामध्ये मी आणि दीपकभाई केसरकरांनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही, ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढं जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे <clears throat> भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील, ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांशी देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही, सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढं जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचे एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितलं की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना point nought nought one percent हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढ लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणेसाहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत.
साहेब, पालकमंत्री नितेश राणे स्वबळासाठी आग्रही आहेत.
तर मी एक गोष्ट अधोरेखित केली की उदय सामंत असेल, नितेशजी असतील, निलेशजी असतील, दीपकभाई असतील, एक पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की आपण राणेसाहेबांचं नेतृत्व मानतो. राणेसाहेब आमचे खासदार आहेत आणि खासदार म्हणण्यापेक्षा राणेसाहेबांना जो राजकीय अनुभव आहे किंवा राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राणेसाहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळे अशा व्यक्तीचा सल्ला घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिंदे साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की राणेसाहेबांना विचारून काही घडामोडी ज्या करायच्या असतील किंवा पाऊल टाकायचे असतील तर राणेसाहेबांना विचारून टाका, त्याच्यामध्ये कमीपणाचं काय. जर आम्ही स्वतःहून म्हणजे शिवसेना म्हणून राणेसाहेबांचा रिस्पेक्ट करतो, त्याच्यामध्ये दुसरी आमची कुठची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि कोणी चिडण्याचं आणि रागवण्याचं देखील काही कारण नाही.
युतीचे जे तुतुम आहे हे कोकणातूनच सुरू झालंय, अजून कुठेतरी ते प्रगम दिसत नाही.
कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा देखील येतो. काल रत्नागिरी जिल्ह्याची रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय संयमानं, अतिशय नम्रतेनं सगळ्यांची ताकद एकत्र राहिली पाहिजे, मान सन्मान युतीमध्ये मिळाला पाहिजे अशी भूमिका होऊन आम्ही रत्नागिरीमध्ये पुढे गेलो ना. त्याच्यामुळे कोकणात युती झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही. आणि शिवसेना सिंधुदुर्गामध्ये देखील हेच सांगते की युतीसाठी जर बसायचं असेल तर मी संपर्क मंत्री म्हणून यायला तयार आहे. काही मंडळींना संपर्क मंत्र्यांबरोबर जर बसायचं नसेल तर त्यांनी शिंदे साहेबांशी चर्चा करावी, अन्य आमच्या नेत्यांशी चर्चा करावी, पण याच्यातनं मार्ग काढावा. आणि मार्ग निघालाच जर नाही तर शिवसेना लढू शकते, लढण्यासाठी तयार आहे. शेवटी आम्हाला तयार ठेवली पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे.
आता खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी म्हटलं की कणकवलीत जर उद्धव ठाकरे सेना आणि शिंदे सेना एकत्र आले तर आम्ही दोन जिल्ह्यातली युती तोडू, अशा पद्धतीचा इशारा दिलाय.
नाही, बातमी कोणालाही आम्हाला न विचारता प्रसार माध्यमातून आली. सकाळी राणेसाहेबांची पत्रकार परिषद व्हायच्या अगोदरचा माझा बाईट जो आपणच सगळ्यांनी घेतला, त्याच्यामध्ये मी स्पष्ट तीन नावं करून केली. शहर विकास आघाडी कोणाला करायची कोणाला नाही करायची हा त्यांचा वैयक्तिक संबंध आहे, पण त्या शहर विकास आघाडीशी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा काडीमात्रही संबंध नाही आणि आम्ही युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत
युतीसाठी काही मंडळी म्हणजे कोण अ, बसायला तयार नाही आहे?
नाही.
युतीसाठी काही मंडळी म्हणजे कोण बसायला तयार नाही आहे?
आता एक गोष्ट अशी आहे की राणेसाहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींना याच्यामध्ये पुढाकार घेतल्यानंतर मी कुठेतरी माझं वक्तव्य करून कोणाची जर मन दुखावणार असेल तर दुखवण्याचा प्रयत्न मी करणार नाही. शेवटी आम्हाला महायुतीनं जर पुढे जायचं आहे तर एकामेकाची मनं कशाला कलुषित करायची. त्याच्यामुळं तुमचा प्रश्न योग्य आहे, त्याला जर मी तुम्हाला अपेक्षित उत्तर दिलं तर तुमच्या मनातलं जर मी उत्तर दिलं ते सध्या परवडणार नाही.
साहेब, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण देखील आणि दीपक केसरकर आग्रही होता युतीसाठी. मात्र नितेश राणेंनी त्या बैठकीमध्ये पूर्णतः विरोध दर्शवला आणि स्वबळाचा नारा दिला आणि स्वबळावरच लढणार असं देखील त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या समोर जाहीर.
नाही, हे बारा वाजायच्या सगळ्या अगोदरच्या गोष्टी आहेत. आज बारा वाजायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत, त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये आता काहीच अर्थ नाही. स्वतः राणेसाहेबांनी सिंधुदुर्गामध्ये येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली म्हणजे त्याला काहीतरी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. राणेसाहेबांची ज्यावेळी प्रेस होते ते काहीतरी त्याला अर्थ आहे, त्याला महत्त्व आहे. तर त्या प्रेसनंतर राणेसाहेबांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्याच्यावर मी काहीतरी अजून बोलणं हे अजिबात योग्य नाही. आणि माझ्या एखाद्या वाक्यावरनं उद्या असं नको व्हायला की उदय सामंत संपर्क मंत्री सिंधुदुर्गचे आणि उद्योगमंत्री असं असं बोलले म्हणून करायचं आहे. त्याच्यामुळं त्या बाकीच्या गोष्टींवर मला अजिबात बोलायचं नाही. राणेसाहेबांचा रिस्पेक्ट होता, आहे आणि पुढे देखील राहणार.
साहेब, राणे साहेबांनी काल आज दिलं स्टेटमेंट की युती होणार आहे, पण प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांचे रवींद्र चव्हाण, त्यांनी म्हटलं की युती होणार नाही अशा पद्धतीने संकेत दिलेले होते आणि स्वबळावर लढण्याचं सुद्धा त्यांना तयारी करण्याचं दिलेलं. एकूणच भाजपमध्ये कुठे समन्वय नाही.
नाही नाही, हे माझं म्हणणं तेच आहे की आपण राणेसाहेबांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या अगोदर ज्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची आता आपण चर्चा करण्यापेक्षा राणेसाहेबांच्या पत्रकार परिषदेनंतर काय काय चांगलं घडतं याच्यावर जरा लक्ष ठेवून राहू आणि नंतर त्याच्यामध्ये निर्णय घेऊ. आता मी संपर्क मंत्री असल्यामुळं सारखं सारखं तुम्हाला भेटायला येणार आहे. सावंतवाडीत येईन, वेंगुर्ल्यात येईन, कणकवलीत येईन, कणकवलीत नाही आपलं मालवणला येईन.
तो साहेब, जो मुद्दा आहे तो की पाच तारीखला रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत जिल्हा मेळावा झाला जो झाला भाजपचा, त्याच्यामध्ये प्रभाकर सावंतांनी सरळ म्हटलं होतं कार्यकर्त्यांची इच्छा आहे स्वबळावर लढा, आणि त्याला मम म्हटलं प्रदेशाध्यक्षांनी, अप्रत्यक्ष सहमती दिली. आणि यानंतर आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्या, स्वबळाच्या दहापासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात होणार आहे. अशा वेळी ह्या सगळ्या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं बघताय?
कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ते सूतोवाच केले असते. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी जे भाषण केलं त्याच्यावर मी काहीतरी बोलावं म्हणजे केसरकर साहेबांच्या मनामध्ये, म्हणजे केसरकर साहेब म्हणजे तुम्ही आहे, त्यांच्या मनामध्ये आहे जे ते मी जसं त्यांना सांगितलं मी बोलावं अशी अपेक्षा आहे, तसं मी काही बोलणार नाही. त्याच्यामुळं माझ्या वक्तव्यानं जर भविष्यामध्ये महायुती होणार असेल सिंधुदुर्गामध्ये त्याच्यात मिठाचा खडा पडू नये ही मी दक्षता घेणार आहे आणि मी जशी घेतो तशी सगळ्यांनी घ्यावी.
राणे साहेबांनी असंही म्हटले, राजन तेली हा आता नुकते शिंदे सेनेत आले आहेत, अजून ते परमनंट व्हायचं की नाही ते आता आपण शिंदे सेनेशी बोलून ठरवू असं म्हटलं.
हे बघा, राजन तेलींच्या बाबतीतली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे. मी जाहीरपणानं सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाठी ठरणार नाही. राजन तेलींना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेही अडचण येण्याची शक्यता नाही. आणि मी मगाशी सांगितले की राजन तेलींचं नाव जोडून महाविकास आघाडीत हे करतायत असा कोणतरी गैरसमज पसरवतोय, पण राजन तेलींचा त्या महाविकास आघाडीशी काडीमात्रही संबंध नाही. मुद्दा असा झाला की अनावधानानं महाविकास आघाडीमध्ये जायचं का हे आम्ही वरिष्ठांना विचारू हे राजन तेली साहेब बोलल्यामुळे ते कदाचित आरोपीच्या पिंजऱ्यात आले असतील. पण जी काल आमची रात्री बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट निर्णय घेतलेला आहे की कुठेही युबीटी आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
साहेब, आता जे राणे साहेबांची पत्रकार परिषद झाली त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की राजन तेलींवर त्यांनी म्हटलं की राजन तेलीला आपण अजून ते परमनंट झाले नाही वगैरे. मग तुम्ही म्हटलं तसं राजन तेली जर अडथळा ठरत असतील युतीसाठी तर त्यांना थोडे दिवस बाजूला ठेवणार का?
नाही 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 मी काय सांगितलं की राजन तेलींना विचारून युतीचा युती करणं हा प्रश्नच येत नाही ना. राजन तेली देखील राजकारणामध्ये परिपक्व राजकारणी आहेत. त्यांनी अगोदरच काही गोष्टी पक्षाकडे क्लिअर केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असू शकतो किंवा कुठं माझ्या नावाची अडचण कुठं होत असेल तर तुम्ही मला विचारात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यापेक्षा शिंदेसाहेब जो निर्णय देतील तो मला मान्य आहे. त्याच्यामुळे राजन तेलींचा महायुतीमध्ये कुठं अडसर आहे अजिबात नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं राजन तेली महायुतीचं काम करतायत. आता काही सोशल मीडियावर असेल किंवा अन्य बाबतीमध्ये असेल तर कोणीतरी सांगितलं की उदय सामंत या, आता काय मी कणकवलीमध्ये गेलेलो पण नाही, कणकवलीमध्ये गेलो नाही, माझी कोणाची चर्चा झाली नाही. रात्री तीन वाजता मी भेटलो. मी तीन वाजता कोणाला भेटू शकतो? मी तीन वाजता, मी सांगितलं ना सकाळी तीन वाजेपर्यंत जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं युती करायची आणि एक टक्का नाही झाली तर काय करायची याच्यासाठी कोण कोण आम्ही होतो. निलेशजी राणे होते, दत्ता सामंत होते, संजय पडते होते, संजू परब होते, संजय आंग्रे होते, राजन तेली होते. हे आम्ही सगळे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीसाठी असं होणार आहे, महाविकास आघाडीसाठी हे होणार आहे, आपल्या काय शहर विकास आघाडीसाठी याचा काडी मात्र संबंध नाही. आणि जे मी मगाशी सांगितलं ते परत सांगतो, कोणीही कोणाचं नाव कुठच्याही युतीबरोबर आणि आघाडीवर जोडू शकतं, परंतु युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
कणकवलीच्या बाबतीत ज्या काय बातम्या व्हायरल झाल्या, गुप्त बैठक झाली शहराच्या बाहेर युबीटीची आणि सेनेचे नेते शहर विकास आघाडी संदर्भात जी चर्चा झाली, ते काय होतं नेमकं?
त्या बैठकीला विशाल परब होते असं पण म्हणतायत, खरं आहे का ते?
ठीक आहे बैठक.
नाही, ते पण नाव येतंय. म्हणजे युबीटी आणि ह्याच्यामध्ये ही बैठक जी झाली त्याच्यामध्ये बरोबर आहे तुमचं म्हणणं, शहराच्या कुठेतरी बाहेर झाली, पण त्याच्यामध्ये नावंही येत आहे. मी राजन तेलींना विचारलं, ते म्हणले माझा काय संबंध नाही, मुंबईत होतो. त्याच्यानंतर आणि कोण नावं, निलेशजी तर स्वतः तीन दिवस ॲडमिट होते धीरूभाई अंबानी याला, त्याच्यामुळे ते ऐकण्याचा प्रश्नच येत नाही. आता विशालचं नाव एक प्रामुख्यानं पुढे येतं, त्याने घेतली की नाही मला माहीत नाही बाबा. म्हणजे मला जे इनपुट्स आहेत ते मला, जसे तुम्हाला आहेत तसे मला आहेत.
पण त्या त्या संदर्भात राजन तेलींनी काल असं स्टेटमेंट दिलंय की शहर विकास आघाडी करण्यासाठी काही प्रामुख्याने आग्रही काही स्थानिक पदाधिकारी आहेत किंवा तिथले काही नागरिक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काही आहेत, असं देखील राजन तेलींनी सांगितलं.
तर राजन तेलींनी सांगितलेली वस्तुस्थिती ही कणकवलीच्या नगरपंचायतीपुरती सीमित आहे. त्या नगरपंचायतीच्या ह्याच्यामध्ये ग्रामस्थांनी काय करावं, नागरिकांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. तसं तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं आपण राजकीय, तर कणकवलीमध्ये आमचे नगरसेवक किती आहेत? भूषण परुळेकर जो प्रवेश केलेला आहे तो जर सोडला तर कणकवली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अस्तित्व कमी आहे, आम्ही मानतो ना. पण त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय टार्गेट करून ओढायचं आणि आमच्यामुळं काहीतरी झालं सांगायचं, म्हणून पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं शहर विकास आघाडीशी आणि दुसरं शहर विकास आघाडी यू बी टी बरोबर शहर विकास आघाडी ही ते म्हणतात सर्वपक्षीय आहे, हे आहे ते आहे, आमचा यू बी टीशी युती करण्याचा काहीही संबंध येत नाही. आणि त्या मिटिंगला ते अजून थोडी खात्री करून घ्या, जशी बाकीची नावं सांगितली जातात तसं हे पण एक नाव होतं, ते पण होते आणि त्यांच्या पुढाकारानंच झाले असं म्हणतात. म्हणजे बघा मग माहिती
तर युतीबाबत नेमका केव्हापर्यंत निर्णय होऊ शकतो आणि फॉर्म्युला?
म्हणजे बघा आमच्याकडे सगळा पॅटर्न रेडी आहे. सावंतवाडी नगरपालिकेमध्ये काय करायचं, कशी युतीची बोलणी करायची, वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं, कणकवलीमध्ये काय करायचं, मालवणमध्ये काय करायचं. आता माझा मतदारसंघ नाही, त्याच्यामुळं सावंतवाडी आणि वेंगुर्ला मतदारसंघामध्ये दीपकभाई आमचे जे मुख्य प्रवक्ते आहेत ते निर्णय घेणार आहेत. मालवण मतदारसंघामध्ये निलेशजी निर्णय घेतील, त्यांचा मतदारसंघ आहे. आणि कणकवलीमध्ये आम्ही सगळे बसून निर्णय घेऊ, महायुती झाली तर काय काय करायचं ते. त्याच्यामुळे ज्यांना ज्या ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी ते त्या पार पाडतील. आणि महत्त्वाची गोष्ट की जे सिंधुदुर्गवासियांना अपेक्षित आहे की भगवा फडकला पाहिजे, तो भगवा फडकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
पत्रकार परिषदेत नारायण राणे असं देखील म्हणाले की वरचढ जागा ज्या असतील, सगळ्यात जास्त जागा असतील त्या भाजपला मिळणार आणि नगराध्यक्ष नगरपंचायतीवर तसंच जिल्हा परिषदवर भाजपचाच झेंडा असेल असं देखील म्हणाले.
तर महायुती झाल्यानंतर ऑब्व्हियसली भाजप आणि शिवसेना ही एकत्र असणार, बरोबर आहे. आता त्यावेळी ते काय जे कॅल्क्युलेशन होईल ते काय ठरवतील सगळे नेते मंडळी, त्याच्यामधनं महायुतीचाच भगवा फडकणार ना.
माझ
युतीबाबत फायनल निर्णय जर झाला तर केव्हापर्यंत होऊ शकतो आणि या संदर्भात बैठकींचं काय तुम्ही आयोजन केलं?
नाही, हा प्रश्न मला विचारून उपयोगच नाही आहे. हा प्रश्न जो आहे हा मला विचारून उपयोगच नाही. याचं कारण असं आहे की आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर बसायला तयार आहोत, चर्चा करायला तयार आहोत. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आमचे पदाधिकारी त्यांच्यावर बसतील आणि मग निलेशजी आणि दीपकजी ते फायनल करतील.
रत्नागिरी जिल्ह्यात महायुती झाली, तोच फॉर्म्युला इथे असेल का?
नाही, रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किरण भैया राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार आहेत, रत्नागिरीचा आमदार मी आहे, शेखर निकम राष्ट्रवादीचे आमदार आहेत महायुतीतून निवडून आलेले, आणि योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत. आणि एक जागा जी आमची आहे ती फक्त अकराशे मतांना पराभूत झालेली आहे आमची. त्याच्यामुळे आमचं कोऑर्डिनेशन अतिशय चांगलं आहे. आमच्या बैठका देखील झाल्या, चव्हाण साहेबांच्या घरी काल बैठका झाल्या. त्याच्यामुळे महायुतीनं रत्नागिरीमध्ये पुढं जायचं हे आम्ही निश्चित केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना आम्हाला, आम्ही आता कुठं कमी आहोत तर देवरुख नगरपंचायतीमध्ये आम्ही कमी आहोत, तर तिथं आम्ही स्वीकारलं ना की आम्ही कमी आहोत, आम्हाला एवढ्या जागा द्या. आमच्याकडे खेळीमेळीनं झालेलं आहे.
म्हणजे तोच फॉर्म्युला इथे असा असेल का?
नाही, तसा होणार नाही ना, नाही तसा होणार नाही.
जागे जागा वाटपावर.
सिच्युएशन वेगळं आहे. मी सांगितलं देवरुखला, देवरुखची सिच्युएशन वेगळी आहे, राजापूरची वेगळी आहे, लांजाची वेगळी आहे, तसेच सिंधुदुर्गची अजून वेगळी आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्गचा जो पॅटर्न आहे युतीचा तो वेगळ्या पद्धतीने करावा लागेल, रायगडचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल, ठाण्याचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल. प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न आणि नेत्यांची मानसिकता ही वेगवेगळी आहे. त्याच्यामुळं सिंधुदुर्गातला पॅटर्न रत्नागिरीमध्ये आहे किंवा रत्नागिरीतला पॅटर्न सिंधुदुर्गामध्ये अशातला भाग नाही, पण राणे साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत.
साहेब, आता कुडाळ आहे, तुम्ही आता राज्याचे उद्योगमंत्री आहात. कुडाळ एम I D सीमध्ये आता आपण अनेक वर्ष बघतोय, उद्योजकांच्या बाबतीत जेवढ्या पद्धतीने ग्रीप घेऊन तरुणांच्या हातांना काम मिळायला पाहिजे अशा पद्धतीचे उद्योग अद्यापर्यंत इथे येत नाही. त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
मगाशच्या कार्यक्रमाला आपण होता का? अच्छा, म्हणजे मगाशच्या कार्यक्रमाला जर अनेक आपली मंडळी होती की नव्हती मला माहीत नाही, पण मगाशच्या कार्यक्रमामध्ये इथल्या असोसिएशनच्या अध्यक्षांनी असं सांगितलं की या अडीच वर्षामध्ये, म्हणजे पूर्वी वर्षाला पंचवीस छोटे छोटे कारखाने बंद पडायचे, आता सत्तर नवीन कारखाने या एम I D सीमध्ये उभे राहिले.
नाही, नाही, आम्ही कणकवलीला आहे.
आणि त्या एका कारखान्याला मी आत्ता भेट देऊन आलो, त्याचा टर्नओव्हर जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपये आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला पण मी त्या इंडस्ट्रीमध्ये घेऊन जातो, योगायोगानं माझ्या काकांचीच इंडस्ट्री आहे ती, की तुम्ही जाऊन बघा. ती बघितल्यानंतर मला पण आश्चर्य वाटलं की जगभरामध्ये काही जे क्रीम आणि अंगाला लावायची वापरली जातात ही सगळी कुडाळमध्ये बनतात, हे आत्ता मला कळलं.
तिथं पण जवळजवळ साठ सत्तर ऐंशी शंभर लोक काम करत आहेत. तेव्हा माझी आपल्याला विनंती आहे की नवीन प्रोजेक्ट जे झालेत ते पुढच्या दौऱ्यामध्ये मी तुम्हाला तिथे घेऊन जाईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुडाळ एम I D सीमध्ये देखील सत्तर नवीन प्रकल्प आलेले आहेत. आणि एम I D सीचा विषय काढला म्हणून सांगतो, मगाशी मी भाषणामध्ये देखील सांगितलं की अडाळी एम I D C G आहे त्या अडाळी एम I D सीमध्ये थोडा काहीतरी गैरसमज झालेला आहे. आपण कुठचाही उद्योजकांचा प्लॉट कोणालाही देत नाही. ती जागा जी आपण म्हणतोय गोल्फच्या स्टेडियमची, ती जी जागा आहे ती उंच सखल जागा जी उद्योजक उद्योगाला लागत नाही किंवा उद्योजकांना लागत नाही अशा पद्धतीचा आपण तो निर्णय घेतला होता. तरीसुद्धा त्याला मी स्थगिती दिलेली आहे आणि मी स्वतः आठ दिवसानंतर अडाळीला तिथं जातोय आणि ज्या उद्योजकांनी प्लॉट घेतले त्यांना ते प्लॉट देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे. फक्त त्याच्यामधली शासकीय बाजू तुम्हाला सांगतो, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल त्याच्यामधनं. आपण थोडं जसं मी काल पार्थ पवारांच्या संदर्भामध्ये सांगितलं की त्याच्यामध्ये उद्योग विभाग जोडून टाकला स्टॅम्प ड्युटीचा आणि काही संबंध नसताना, तसं अडाळी एम I D सीमध्ये तुम्हाला एक धक्का बसेल मी आता सांगतो ते ऐकल्यानंतर. आपण ते प्लॉट का देत नाही उद्योजकांच्या ताब्यामध्ये, तर तीन महिन्यापूर्वी आमच्या असं लक्षात आलं की M I D C Adali जी आहे आणि त्याच्यामध्ये जे जमिनीचं क्षेत्र आहे त्यातलं चौतीस हेक्टर जमीन ही सापडत नाही आहे.
व्हेरी गुड.
त्याच्यामुळं बरं ती तीन वर्षात नाही गेलेली आहे, हे पण सांगतो, परत तीन वर्षात तीन वर्षात गेलेली नाही. त्याच्यामुळे आज मी कलेक्टरांशी बोललो, मी त्यांना सांगितलं की याच्यामध्ये ही जमीन आपल्याला शोधूनच काढावी लागेल. त्याची खरेदी खतं झालेली आहे, एम I D सीकडे आहे, पण स्पॉटला ज्यावेळी मोजणी झाली त्यावेळी चौतीस हेक्टर जमीनच सापडत नाही. त्या चौतीस हेक्टरवर नक्की काय झालं आहे, कदाचित टेक्निकल बाब असू शकते किंवा जमीन आम्ही महसूल विभागानं आमच्याकडे ताब्यात दिली नसेल तर त्याच्यासाठी फक्त आपण ते थांबवलेलं आहे. पण जेवढा पिरियड आपण थांबवतोय तेवढा त्यांना डेव्हलपमेंट पिरियड आपण वाढवून देणार आहोत. त्याच्यामुळे ते जे काही एक शंका होती की बाबा त्यांचे प्लॉट काढून घेत आहेत, ते गोल्फवाले येत आहेत म्हणून हे करतायत, गोल्फ कोर्स ही फक्त जी संकल्पना आहे ही टुरिझमच्या दृष्टीनं मांडलेली आहे. गोवा आणि सिंधुदुर्गाचा टुरिझम आकडा जो आहे तो फार मोठा आहे, त्याच्यामुळे तो केला आहे. पण तिथल्या लोकांना जर नको असेल तर असं काय आग्रह नाही की तो केला पाहिजे. त्यामुळे त्याच्यात परत कंगोरे जे वेगवेगळे काही काढले जातात स्वतःच्या कल्पनेतनं, तर ते काही लोकांनी थांबवले पाहिजेत. मी सरपंचांना स्वतः भेटलो आडाळीच्या, ती देखील लोकं मला सकाळी भेटली, त्यांनी पण मला सांगितलं की कुठच्याही गोष्टीमध्ये संघर्ष करून काही करायचं नाही, आम्हाला समजावून सांगा, आम्हाला प्रेझेंटेशन द्या, आम्ही पुढे जायला तयार आहोत.
साहेब, विजय वडेट्टीवार यांनी एक आरोप केला आहे.
तर आपण ते मंडीच्या
ते म्हणतात की प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर मधली जी जमीन आहे दोनशे कोटीची जमीन होती ती अवघ्या तीन कोटीला घेतल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
आरोप प्रत्यारोप आता निवडणुका आल्यानंतर जोरदार सुरू झालेले आहेत. तीन कोटीची जमीन, दोनशे कोटीची जमीन तीन कोटीला घेतली, हजार कोटीची जमीन पाचशेला घेतली. या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या अफवा आहेत असं मला वाटतं. कारण माझ्या बाबतीत घडलेला मी तुम्हाला किस्सा सांगतो ना. परवा रात्री मी दहा वाजता एका कार्यक्रमाला होतो आणि डायरेक्ट मला मीडियाने फोन करून विचारलं की तुम्ही म्हणजे मी एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी पाचशेवर आणली, पाचशे रुपयावर. मी एका कार्यक्रमात मी म्हटलं असं होऊ शकत नाही, तरी देखील रात्री ऑफिसर्स नव्हते. सकाळी मी माहिती घेतली तर ते अर्धवट कोणीतरी सांगितलेलं होतं की उद्योग खात्यानं केलं आहे, पण ते एकवीस कोटीचे पाचशे रुपये हे उद्योग विभागानं केलेलं देखील नव्हतं आणि त्या प्रकरणाशी आमचा संबंध पण नव्हता. त्याच्यामुळे तसंच प्रताप सरनाईक साहेबांच्या बाबतीतलं आहे की त्याच्यातली माहिती घेतली पाहिजे ना. प्रताप सरनाईक साहेब असं काही कृत्य करतील असं मला वाटत नाही.
साहेब,
साहेब, कुडाळ एम I D सीमध्ये क्रीडांगणासाठी जो राखीव प्लॉट होता तो सुरेश प्रभूंच्या क्रीडा प्रबोधिनीने गेली अनेक वर्ष घेऊन ठेवलेला आहे, पण कुठलंही डेव्हलपमेंट झालं नाही. एम I D सीच्या रूलप्रमाणे इतका इतकी वर्ष तो प्लॉट एका संस्थेकडे राहू शकतो का?
आजच म्हणजे कदाचित हा योगायोग असेल, ज्यांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत त्याच्यावर काही केलं नाही, त्यांचे सगळे कुडाळचे सगळेच्या सगळे प्लॉट जर जेन्युअन रिझन नसतील तर काढून घ्यायचा मी निर्णय घेतला आहे. पण त्याच कुडाळमध्ये याच एम I D सीमध्ये आम्ही जी निलेश राणे साहेबांनी मागणी केली होती मैदानाची, ती शासकीय मैदान पूर्ण करण्यासाठी जागा देणार आहोत हे आज आम्ही निश्चित केलं.
साहेब आढाळीमधले जे एम I D सीतला जो मुद्दा म्हटला तुम्ही, त्याच्यात गुंतवणूक केलेले एकोणपन्नास जे प्लॉटधारक होते ते कुठे अडचणीत आल्याचा त्यांनी दावा करून ते एकत्र आलेले होते आणि त्यांच्या सुविधा बंद केल्याचा त्यांनी आरोप केलेला होता.
मी त्याचंच मगाशी उत्तर दिलं. चौतीस हेक्टर जमिनीचा जो विषय निघालेला आहे की ती चौतीस हेक्टर जमीन नक्की कुठं आहे त्याच्यासाठी मोजणीचा आपण प्रयत्न करतोय लवकरात लवकर करायचा. ती मोजणी झाली पंधरा वीस दिवसात, महिन्याभरामध्ये. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की ते जे एकोणपन्नास लोकं असतील किंवा चारशे नव्वद लोकं असतील त्यांना जो प्लॉट अलॉट केलेला आहे त्यांना सगळ्या सुविधा देऊन त्यांचा डेव्हलपमेंट पिरियड जो संपतोय त्यांना त्याच्यामध्ये दंड होऊ शकतो, तो दंड न लावता तो डेव्हलपमेंट पिरियड वाढवून देण्याचा देखील आज मी निर्णय घेतला आहे. ओके, हां,
शेवटचा शेवटचा प्रश्न. अं, जशी ओ नोटबंदी झाली तशी वोटबंदी करावी शेतकऱ्यांनी असं आवाहन अं, उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. शेतकऱ्यांना जशी नोटबंदी केली,
ऐकतील लोक? तुम्ही काय म्हटलं की अमुक अमुक काय नोटबंदी झाली म्हणून वोटबंदी करावी असं असं म्हटलं, बरोबर आहे.
हा, शेतकऱ्यांनी वोटबंदी करावी असं हा, असं.
तर त्याच्यावर मी असं प्रश्न विचारला की हे लोक ऐकतील का? विधानसभेला हे सगळे पराक्रम करून झालेले आहेत, पण तुम्ही सगळे मतदार आहात, बरोबर ना? मतदारांच्या एक लक्षात असेल की कद दुबार नोंदणी असेल, मृत झालेली व्यक्ती असेल, क्लेरिकल मिस्टेक असेल, टायपिंग मिस्टेक असेल, नाव शिफ्ट करायचं असेल, नावावर आक्षेप घ्यायचा असेल, नाव मतदार यादीतनं काढायचं असेल, त्याला निवडणूक आयोग जाहीर तारखा देऊन कालावधी निश्चित करतो. बरोबर आहे? बरोबर आहे ना? म्हणजे मला जे माहिती आहे ते त्या कालावधीमध्ये जाऊन आक्षेप घ्यायला पाहिजे. पण ज्यांनी आयुष्यभरात फक्त मतदान केलं, मतदार यादी कधी बघितलीच नाही, आता कार्यकर्ते नसल्यामुळे ह्यांना मतदार यादी बघावी लागते आणि त्यांना असं वाटतं हे दुबार आहे, हे तिबार आहे, काय अजून काय काय. ही प्रोसिजर दरवर्षी असते, ही तळहायात असलेली प्रोसिजर आहे. पण काही लोकांना हे अप्रूप आहे, कारण त्यांनी आजच कदाचित ती मतदार यादी बघितली असेल. आणि काय मगाशी विचारलं मी, आता प्रश्न होता तो वोटबंदी, तर ते यमक चांगलं जुळवतात, त्याच्या पलीकडे बाकी काही नाही.
नोटबंदीच्या जागेवर वोटबंदी करावी शेतकऱ्यांनी.
त्याचा विचार मतदारांनी विधानसभेमध्ये केला नाही, तोच विचार पुन्हा मतदार करणार नाही. आणि मतदार पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत महायुतीची सत्ता देतील आणि महायुतीचा भगवा फडकेल. धन्यवाद.
मुंबई मुंबई महानगरपालिकेमध्ये आदित्य ठाकरेंचं नाव महापौरपदी चर्चेत येतं.
कशासाठी?
मुंबई मुंबई महापौरसाठी आदित्य ठाकरे यांचं नाव चर्चेत येतं.
शुभेच्छा त्यांना. आता आणि काय सांगू शकतो? ते जर महापौर होणार असेल तर आपण शुभेच्छाच देऊ शकतो ना. ह्याच्या पलीकडे मतदान तर माझं मतदान तिथं नाही, मतदान कर करणार म्हणून सांगणार सांगू शकत नाही. तर माझं तिथल्या मतदार यादीत नाव नाही, आलं तर म्हणतील मुद्दाम टाकलेलं आहे. तर माझं पालित आहे, त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यापलीकडे मी काही करू शकत नाही. त्यांच्या ह्या संकल्पनेला मी दाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
दशावतार.
दशावतारचं काय? आता मी दशावतारात फक्त काम करायचं बाकी राहिलं, ते कधी पण सांग ते पण करतो.
तो आता राणे साहेबांकडे पण प्रस्ताव घेऊन गेलेला.
काय नाही, पण एक सांगतो, त्याचा दशावताराबद्दलचे जे त्यांचं जे दशावताराबद्दलचं जे प्रेम आहे ना, हे खरोखरच सांगतो.
आता ते तुमच्याकडे.
हे ऑफ करा रे सगळे.
आणि दशावतार असेल किंवा आमच्याकडचं नमन.